Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Jalna लोकसभेचे महायुतीचे उमेदवार raosaheb danve यांनी आज शिवसेना नेते माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांची भेट घेतलेली आहे. मागील काही दिव दिवसांपासून arjun khotkar हे नाराज असल्याची चर्चा जालन्याच्या राजकारणामध्ये रंगत होत्या. आज त्यांची भेट झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी अर्जुनराव खोतकर आहेत. सर, काय सांगणार, आज तुमची भेट झालेली आहे, काय नेमकी चर्चा झाली आणि तुम्ही नाराज असल्याची चर्चा जालन्याच्या राजकारणात होती?
नाही नाही भेट झाली आमची काय निश्चितपणे. आणि लोकसभेचं निवडणुका लागल्यात तर आम्ही युतीचे माणसं आहेत, तर भेटायला आले होते, भेट झाली आमची, बोलणं झालं आमचं या संदर्भात.
काय वाटतं तुम्हाला, आता निवडणुका जवळ आल्या आहे, दहा दिवसांवर जालन्याची लोकसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे, काय वाटतं, काय एकंदरीत चित्र असणार आहे?
आणि मी त्यांच्याशी बोललो, मी एक दिवस एक दोन दिवसाचा वेळ मागून घेतला, मला दोन दिवसामध्ये विचार या बाबतीमध्ये करून द्या, पॉझिटिव्हली विचार होईल आणि निश्चितपणे वरिष्ठाशी मी बोलेल आणि मग मला जी जबाबदारी संभाजीनगरची तिथलं काम मार्गी लावून मी इकडे येईल.
सर, नरेंद्र मोदी यांनी नारा दिलेला आहे चारशे पारचा, काय वाटतं एकंदरीत काय चित्र असणार आहे? कारण तुम्ही एक जुने नेते आहात शिवसेनेचे, सोबत तुम्ही भाजपसोबतही राहिलेले आहात, एक चांगला दांडगा अनुभव तुम्हाला राजकारणाचा आहे, काय वाटतं?
नाही, अर्थात ज्या पद्धतीनं परिश्रम घेतात मोदीजी आणि संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं वातावरण आहे त्यामुळे असं वाटतं की निश्चितपणे या आकड्यापर्यंत जायला काही हरकत नाही. पहिली गोष्ट तर तुम्ही एक कार्यकर्त्याचा संच बघा, निवडणुकीत जे लागतं तेही बघा, त्यामुळं या सर्व गोष्टी घडतात.
दोन हजार नऊ साली दानवे विरुद्ध काळे अशी लढत झाली होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा दानवे विरुद्ध काळे अशी लढत होत आहे. काय वाटतं, दानव्यांकडून पण जोरदार प्रचार सुरू आहे, काळेंकडून पण प्रचाराचा धुराळा सुरू आहे, काय वाटतं एक शिवसेना नेता म्हणून?
आपला देश हा निवडणुकीचा देश आहे. दर पाच वर्षांनी कुठल्या ना कुठल्या निवडणुका येतच असतात. पाच वर्षामध्ये अनेक निवडणुका पुन्हा येतात, ग्रामपंचायतपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत. त्यामुळे निवडणुकीचा देश आहे, लोकशाहीचा देश आहे. लोकशाहीच्या देशामध्ये चालत असतं आणि खरं तर राजकारणामध्ये या गोष्टी चालत असतात.
सर, काँग्रेसचे नेते
लोकांच्या हातामध्ये असतात सर्व गोष्टी, लोक ठरवतात काय करायचं ते.
काँग्रेस नेते आमदार कैलास गोरंट्याल यांनी तुमच्यावर आरोप केलेले आहेत की शिवसेनेचा जो नेता होता त्यांनी मलिदा घेतलेला आहे आणि जोपर्यंत मलिदा भेटत नाही तोपर्यंत ते दानवेंचा प्रचार करणार नाही, काय सांगणार याबद्दल आपण?
काय बोलता तुम्ही राव, असा प्रश्न तुम्हाला कसा विचार वाटतो? आणि त्याचं आयुष्य टक्केवारी टक्केवारी सम्राट तो आहे नालायक, अत्यंत नीच आणि मूर्ख माणूस आहे तो. त्याच्या या प्रश्नाला उत्तरसुद्धा तो काय बोलतो, कोणाची त्याची इमेज तरी आहे का? अत्यंत थकलास माणूस आहे. अशा थकलास माणसाच्या प्रश्नावर मी उत्तर द्यायला बांधील नाही.
सर, दानवेंच्या प्रचारामध्ये आपली दांडी असल्याचं पाहायला मिळालं, आपण अनुपस्थित होतात. जालनामध्ये चंद्रशेखर बावनकुळे आले होते, त्यावेळेस देखील आपण अनुपस्थित होतात. आता आपण दानवेंच्या प्रचारामध्ये सहभागी असणार आहात?
हो, मी आता दोन दिवस गंगापूरला आहे संभाजीनगरमध्ये, तिथून आल्यानंतर मी वरिष्ठाशी बोलेन आणि तुम्हाला सांग कळवतो.
आपण जर पाहिलं तर हे होते शिवसेनेचे नेते माजी राज्यमंत्री arjun khotkar आणि आज त्यांची आणि raosaheb danve यांची भेट झालेली आहे आणि त्यांनी त्यांच्या भेटीवर स्पष्टीकरण दिलेलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.